नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. 26 जानेवारी. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. सर्वप्रथम देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या शूरवीरांना माझा सलाम. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सलोनी आहे. आज 26 जानेवारी आहे. आपण भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. संविधानाने आपल्याला समान हक्क व अधिकार दिले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. आजचा हा दिवस आपल्याला देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या शूरवीरांची व त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.